नमस्कार. लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीतर्फे मी पटवेकर मिनाज फारुख सार्वत्रिक निवडणूक प्रभाग नंबर 9मध्ये अ गटात मी उमेदवार म्हणून 2025ची निवडणूक लढवित आहे. तसेच माझ्याबरोबर प्रभाग नंबर 9मध्ये ब गटात पोपटराव साळुंके उमेदवार आहेत. आमचे दोघांचे चिन्ह छत्री आहे. आम्ही प्रभागात फिरत असताना जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्रसिंह यादव यांचे चिन्ह नारळ आहे. नारळ व छत्री समोर बटन दाबून आम्हा सर्वांना विजयी करावे.
नमस्कार. लोकशाही आघाडी व यशवंत आघाडी तर्फे प्रभाग क्रमांक 9 मधून प्रताप घनश्याम साळुंके व माझ्या जोडीला उमेदवार म्हणून अ अ मधून मिनाज फारुख पटवेकर असे आम्ही दोन उमेदवार आहोत आणि जनतेच्या उत्स्फूर्त पाठिंब्यामुळे आम्ही आत्ता या निवडणुकीला समोर जात आहे आणि प्रभाग क्रमांक 9चा विकास करण्याच्या हेतूने आम्ही या इलेक्शनमध्ये उभे आहोत. तर असेच यामध्ये आमचे दोघांचे चिन्ह छत्री आहे व राजेंद्र सिंह यादव हे नगराध्यक्षासाठी उभे आहेत व त्यांचे चिन्ह आहे नारळ. तर नारळ आणि छत्री समोरील बटन दाबून आम्हा सर्वांना बहुमताने विजयी करावे असे आवाहन करतो. वार्डातील नागरिकांच्या काही समस्या असतील त्या आम्ही सर्व मिळून सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच पार्टीकडून सुद्धा काय अपेक्षा असतील त्या सुद्धा आम्ही पूर्ण करू.